Audio Jungle. Audio Jungle.
ठाणे जिल्ह्यातील एक सुसज्ज अशा शाखेचे अंबरनाथमध्ये उद्घाटन डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. अंबरनाथ पश्चिमेकडील भास्कर नगर येथील स्थानिक माजी नगरसेवक तथा पालिकेचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या माध्यमातून भास्कर नगर येथील जुन्या शिवसेना शाखेचे नूतनीकरण करून ठाणे जिल्ह्यातील एक सुसज्ज अशी शाखा या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे या शाखेच्या दरवाजावर कोरीव काम करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची प्रतिमा काढण्यात आलेली आहे. या शाखेचा उद्घाटन सोहळा कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या शुभ हस्ते शहर प्रमुख अरविंद वाळेकर व माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर आणि नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की अंबरनाथ आणि शिवसेना हे एक घट्ट समीकरण आहे. गेली अनेक वर्ष सर्व अंबरनाथकरांनी शिवसेनेला अमूल्य साथ दिली आहे. यामुळे शिवसेनेचे अंबरनाथ अशी एक ओळख वेगळी आपल्या शहराची आहे. भविष्यातही ही ओळख अशीच राहील याबाबत ठाम विश्वास आहे. तसेच सर्व नागरिकांनी या निवडणुकीमध्ये अगदी भक्कमपणे शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे असे आवाहनही यावेळी केले. या प्रसंगी जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, उल्हासनगर शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सगळ्यांना मी या शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी खूप खूप सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देखील देतो. राजू वाडेकर यांचं खास करून धन्यवाद की आज एक चांगली वास्तू आज शिवसैनिकांना आणि त्याचबरोबर इकडच्या सगळ्या जनतेला मिळाली. आणि या उद्घाटनाप्रसंगी जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे उल्हासनगरचे महानगर प्रमुख राजे राजेंद्र चौधरीजी आहेत, त्याचबरोबर आम- आमचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेशजी मोरे आहेत, उपजिल्हा प्रमुख आताच राजेशजी कदम यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, त्याचबरोबर अण्णा वाडेकरजी आहेत, नगर माजी नगराध्यक्ष मॅडम इकडे आहेत, सुभाष साळुंके आहे, सर्वच नगरसेवक, सर्व पदाधिकारी, इकडचे सगळेच नगरसेवक असतील आपले.
तर मला वाटतं या अंबरनाथमध्ये जितक्या वास्तू झाल्या आणि त्यातल्या त्यात अंबरनाथ वेस्टमध्ये पश्चिमेमध्ये सगळ्यात जास्त वास्तू जर कुठे झाल्या असतील तर त्या अंबरनाथ पश्चिमेमध्ये झाल्या. परवा नाट्यगृहाचं उद्घाटन झालं ते पण अंबरनाथ पश्चिमेमध्ये झालं. शूटिंग रेंज झाली अंबरनाथ पश्चिममध्ये झालं. आता आपल्या सगळ्यांना जे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम जे आहे ते आपल्या मुलाबाळांना होतंय ते पण अंबरनाथ पश्चिमेमध्ये आहे. त्याचबरोबर चिखलोली रेल्वे स्टेशन एवढ्या वर्षापासून रखडलं होतं, त्याचं काम जे मार्गी लागलं. त्याचबरोबर आपल्या अंबरनाथमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, आज राजेंद्र वाळेकर असेल, वाळेकर कुटुंब असेल, यांच्या वॉर्डमधले जे रस्ते आहेत, मला वाटतं एक चांगला पॅटर्न, जसं अंबरनाथ पॅटर्न आहे तसं ह्या वॉर्डमध्ये देखील प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये जे आहे ते चांगले रस्ते करण्याचं काम जे आहे ते आपण केलं. त्याचबरोबर मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर इथे उभं असलेलं समाज मंदिर, मला आठवतं उद्घाटनासाठी मोठे साहेब आले होते आणि कधी केलं होतं उद्घाटन? दोन हजार एकोणीसला. नानासाहेब धर्माधिकारी हे प्रतिष् आणि ओपीडी चालते फ्रीमध्ये, इकडे गोरगरीब जनतेला इकडे सेवा मिळते. अरे एवढी सगळी कामं आणि नगर परिषदेमध्ये हे कधी होत नाही कुठेच. तुम्ही लोक पण वेगवेगळ्या ठिकाणी आपले नातेवाईक राहत असतील, त्या नगर परिषदेमध्ये विचारून घ्या की नगर परिषदेमध्ये महानगरपालिकेसारखी कामं होतात का, तर ते बोलतील नाही. पहिलं असं अंबरनाथ आहे की जिथे नगर परिषदेमध्ये देखील महानगरपालिकेपेक्षा चांगली किंबहुना जास्त कामं जी होत आहेत. आणि त्याचबरोबर सरकारच्या माध्यमाने वेगवेगळ्या योजना ज्या आहेत तिथे राबवायचं काम करतो. तिथे लाडक्या बहिणी कोण कोण आहेत हात वरती करा, सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. अरे तुम्ही जे केलं, मराठी समजतं का? हिंदीमध्ये पण बोलू, हिंदी में बोलू. लाडली बहना इधर कौन कौन है? सब है. आप लोगों ने जो कमाल किया है विधानसभा में वो कोई नहीं कर सकता है.
क्या बात है.
किसी ने सोचा नहीं था कि जो हमारे सब ऑपोजिशन के थे उनका मंत्रिमंडल भी हो गया था, कौन कौन सा मंत्री बनेगा, कौन क्या करेगा, कौन किस गाड़ी में घूमेगा, कौन कौन से मंत्री पद पे बैठेगा, लेकिन और कौन किस कौन से केबिन में बैठेगा. लेकिन आप सभी लोगों ने, लाडली बहनों ने, लाडक्या बहिणींनी सगळ्यांचे जे आहे ते मनसुबे जे आहे ते उधळून लावले आणि पुन्हा जे आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार जे आहे निवडून आणलं.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
शिंदे साहब के नेतृत्व में सभी बहनों ने जो वचन दिया और शिंदे साहब ने भी आप सभी को जो वचन दिया कि ऑपोजिशन कह रहा था कि ये योजना सिर्फ एक महीने के लिए, ये योजना सिर्फ दो महीने के लिए है, लेकिन शिंदे साहब ने बोला ये योजना जो है हमेशा के लिए है, वो वचन दिया. और फिर आपने क्या किया, आपने पूरा धो डाला.
पूरा विधानसभा में लैंडस्लाइड विक्ट्री, कोई भी प्रदेश में इतना बड़ा, इतनी बड़ी जीत जो है कभी नहीं मिली थी, इतनी उतनी बड़ी जीत आप सभी लोगों ने दिलाई, इसलिए आपका भी मैं बहुत बहुत धन्यवाद अदा करता हूं। अभी हमारा फिर से चुनाव है, ये चुनाव हमारे नगर अध्यक्ष का, यह हमारे नगर पालिका का है। यहां पर हम सभी को, जैसे हमने पहले नगर अध्यक्ष चुना, शिवसेना को सत्ता दी, वैसे ही फिर से आप सभी के लिए अच्छा कार्य करने के लिए, आपल्या सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी चांगलं काम करण्यासाठी पुन्हा एकदा जे शिवसेनेला आपल्याला मतदान करायचं आहे. पण यावेळेस वेगळं काय, यावेळेस नगराध्यक्ष जे आहे जनतेतून निवडून जाणार आहे. पहिले आपण जे आहे नगराध्यक्ष आपण नव्हतो निवडत, पहिले आपण नगरसेवक निवडत होतो. म्हणजे राजेंद्र वाडेकर असेल, निखिल वाडेकर असेल, मॅडम असतील, आपण यांना मतदान केलं, बरोबर? आप इनको वोट करते थे, चलो राजेंद्र वाडेकर धनुष्यबाण तीर कमान बटन दबाओ, बरोबर ना? फिर बाद में हम लोग चुनते थे उसके अंदर से कौन नगर अध्यक्ष बनेगा. फिर हमने डिसाइड किया मैडम नगर अध्यक्ष बनेगी. कौन किया? पार्टी है. ये कौन करता था? Party decide, Shiv Sena party. अभी कौन डिसाइड करेगा ये सब? पब्लिक. अभी बहुत बड़ा वापस पावर आ गया है. हाँ, अभी लाडली बहन क्या करेगी? नगर अध्यक्ष शिवसेना का, मतलब तीर कमान का. अभी आप लोगों को दो वोट, तीन वोट देने का है. कितना? पहला कितना देते थे? तीन हो गया, अभी बढ़ गया ना. फिर अभी तीन तीन वोट देने का आपको, तो जो पैनल बनेगा उसके अंदर जो भी नगर सेवक नगर सेवक के लिए खड़े हो जाएंगे, कोई भी खड़े हो, उम्मीदवार कौन है? तीर कमान. क्या है? उम्मीदवार तो कोई भी रहेगा, इधर ही खड़ा है ना, उम्मीदवार तो इधर ही है, लेकिन उम्मीदवार कोई भी रहेगा, उसके सामने क्या रहेगा? तो पहला उम्मीदवार कौन है? धनुष्यबाण तीर कमान. कौन पहला उम्मीदवार? दूसरा उम्मीदवार और तीसरा नगर अध्यक्ष एकदम समझ गए सब. तो फिर तीनों भी धनुष्यबाण, धनुष्यबाण और तीर कमान, तीर कमान और फिर से आप दो वोट शिवसेना को जिता के लाओ. जो अच्छा काम कर रहे हैं उसको आगे बढ़ाने का काम आप करो, आपके लिए सुविधा देने का काम, अच्छा काम जो है हम करते रहेंगे. आज यहाँ पर उत्तर भारत से बहुत लोग हैं, आप कभी आपके जो हित संबंध के लोग हैं, जो आपके रिलेटिव्स है उनको भी पूछे, कभी नगर परिषद में, नगर पालिका में इतने सारे काम हुए हैं क्या? हमारा नगर पालिका, हमारी नगर पालिका की इमारत भी वेस्ट में है, वो भूल गया मैं, वो भी एक नगर पालिका मतलब महानगर पालिका जितनी बड़ी है। तो आप सभी को मैं यहाँ पर निवेदन करने आया हूं, आपसे विनती करने आया हूं, जैसे आपने लोकसभा में मुझे तीसरी बार चुन के दिया, उसके लिए भी मैं बहुत बहुत आपका धन्यवाद अदा करता हूं कि तीन बार आपने मुझे चुन के दिया। बालाजी किनीकर जी को आपने चार बार चुन के दिया, अभी फिर से नगराध्यक्ष आपको चुन के देना है। ये सिलसिला हमें जारी रखना है, आगे लेके जाना है। यही कहने के लिए आप सभी को, सबके पास मैं आया हूं। आप सबका फिर से एक बार बहुत बहुत धन्यवाद कि इतनी बड़ी इतनी बड़ी भारी संख्या में आप यहाँ पर उपस्थित है। आज इस एरिया में छप्परबंद समाज भी बहुत बड़ी भारी संख्या में यहाँ पर उपस्थित है, उनका भी मैं बहुत बहुत धन्यवाद अदा करता हूँ। उनके लिए कुछ किया कि नहीं आपने? किया है, किया है। देखो लोग आएंगे इधर, लोग आएंगे बोलेंगे ये ये जाति का है, वो ये जाति का है, ये पार्टी वो जाति की है, ये पार्टी वो धर्म को मानती है। ये सब हम लोग ने कभी विकास करते हुए कोई पार्टी, कोई धर्म, जाति देखा नहीं हमने कि ये लाडली बहन, ये लाडली बहन कौन से जाति की है, ये लाडली बहन कौन से धर्म की है, ये हम लोग ने कभी किया नहीं। प्रत्येक लाडली बहन के अकाउंट में जो है पैसा डालने का काम सरकार के माध्यम से हुआ। तो यहाँ पर लोग आएंगे, आपको कहेंगे, लेकिन जैसे लोकसभा में इन्होंने गुमराह किया वैसे गुमराह बिल्कुल होना नहीं। आज हमारा ये लोकल इलेक्शन है, जो हमारे सुख दुख में हमेशा आवाज देने पर आना चाहिए कि नहीं? लोक प्रतिनिधि आना चाहिए ना। तो जो हमारे बगल में रहता है, जो हमारे पास में रहता है, जो हमारे हर सुख और दुख में काम में आएगा, उसको वोट आपको करना है। इसलिए फिर से एक बार मैं आप सबको बहुत बहुत धन्यवाद यहाँ पर देता हूँ कि इतनी बड़ी भारी संख्या में सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद। पांच बजे से आप यहाँ पर उपस्थित है। अभी बाकी भी चार इसके पहले उद्घाटन किया मैंने, उद्घाटन केली, तिकडे पण असं लांब लचक भाषण करायला लागतं। अंबरनाथमध्ये एवढी कामं झालेली आहेत, सगळं बोलायला लागतं। आता इलेक्शन मध्ये नाही बोललं तर कधी बोलणार? माझं इलेक्शन तर झालं, मला निवडून दिलं, आता मी बोलू शकत नाही, अरे मी माझ्या इलेक्शन मध्ये बोललो नाही, मला ज्यांनी निवडून दिलं त्यांना पण आपल्याला आता निवडून द्यायचं आहे. म्हणून आज इथे आपण सगळे लोक आलो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अजून अशा बैठका ज्या आहेत, मीटिंग ज्या आहेत त्या होत राहतील. सगळ्यांना एवढीच विनंती आहे की एवढ्या वर्ष धनुष्यबाणाला शिवसेनेला आपण निवडून दिलं, पुढे देखील शिवसेनेला आपण निवडून द्या. शिंदे साहेबांच्या माध्यमाने जो विकास इथे होतो एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमाने, तसाच विकास किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त. आणि आपण पाण्यासाठी देखील आता योजना जी आहे एक वेगळी योजना या अंबरनाथसाठी करतोय दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीची, जेणेकरून या अंबरनाथमध्ये पाण्याची समस्या जी आहे ती कधी होणार नाही. तर अंबरनाथसाठी वेगळी पाण्याची योजना देखील आपण या ठिकाणी करतोय, एवढं देखील आपल्याला मला सांगायचं आहे. बघितलं मी, घरावरती तुम्ही लावा ना सूर्यग्रह योजना.
ती हजार रुपये बिल तर पाचशे रुपये झाला पाहिजे, त्या दृष्टीने आमची योजना आहे.
सरकारची सूर्यग्रह योजना आहे की एक घरावरती सोलार सिस्टीम जर लावली तर घराचा बिल जो आहे तो पूर्णपणे कमी होऊन जातो. फिफ्टी पर्सेंट नाही, नीट सोलार तू जास्त मोठी प्लेट लावली तर लगेच झिरो होईल. आता राजू वाळेकरच बोलले, सूर्यग्रह योजना आहे, सरकारकडून सबसिडी मिळते. त्या सूर्यग्रह योजनेची जास्तीत जास्त लोकांना कसं लाभ मिळेल वाळेकरजी हे आपण बघा. आणि त्याच्यामध्ये जे आहे पक्षाकडून पण काय नेहमी आपण जी मदत करताय ना, एवढं उदार उदार दिल का हमारा नेता है, तो ते देखील करा. म्हणजे एक वेगळं मॉडेल जे आहे ते या ठिकाणी देखील कोणाला तरी इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे. आता इथे सोलारचं पोल उभा आहे, कलर वेगवेगळ्या प्रकारे करत असतात इकडे, तर लोकांना या गरीब माणसाला जे आहे या सगळ्या गोष्टी परवडत नसतात. आपण नक्कीच तिकडे काय केले आमदार साहेब, तर प्रेम आहे ते आमदारांचं. तर सगळ्यांना एवढं सांगतो की आपल्याला जे काही देता येईल ते देण्याचं काम आम्ही करू. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.